सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची पहिली निवडणूक जवळ आल्यानं शहराच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुती होणार की नाही याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात होते. अखेर काल दिवसभर चाललेल्या खलबतांनंतर भाजपा, शिंदे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सर्व पक्ष एकत्र येत महायुतीच्या माध्यमातून महानगरपालिका निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या एकूण 16 प्रभागांमध्ये ही महायुती 65 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहे. या निर्णयामुळे स्थानिक राजकारणाला नवं वळण मिळालं असून विरोधी पक्षांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. दिवसभर विविध पातळ्यांवर चर्चा, बैठकांचं सत्र आणि नेत्यांमधील सखोल विचारमंथन झाल्यानंतर रात्री उशिरा ही महायुती अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. महायुतीची घोषणा आमदार राहुल आवाडे यांनी केली. त्यांनी सांगितलं की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्थिर प्रशासनासाठी ही एकजूट आवश्यक होती. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना सन्मानजनक जागा मिळाल्यामुळं ही महायुती अधिक मजबूत झाली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या महत्त्वाच्या बैठकीला आमदार राहुल आवाडे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवसेनेचे माजी आमदार अशोकराव जांभळे, युवा नेते सुहास जांभळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सर्व नेत्यांनी एकत्र येऊन महायुतीची घोषणा करत कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत महायुती एकसंघपणे उतरल्यानं आगामी निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असून शहराच्या राजकीय इतिहासात हा निर्णय महत्त्वाचा ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
पालिकेच्या निवडणुकीमध्ये आज फक्त दोनच दिवस राहिले उमेदवारी अर्ज भरायच्या. याच्यामध्ये राजकीय घडामोडी बऱ्याच होत चाललेत आणि या राजकीय घडामोडीमध्ये जी आमची नैसर्गिक राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीची जी आमची युती आहे ती इचलकरंजीमध्ये सुद्धा आम्ही ठेवायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला आम्हाला बऱ्यापैकी यश या ठिकाणी आलं. आज महायुती म्हणून आम्ही इलेक्शनला सामोरं जात असताना इचलकरंजीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी आम्ही तिन्ही पक्ष येणारी हा महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातो आहे. आज माननीय माजी आमदार अशोक जांभळे साहेबांच्याबरोबर अतिशय सविस्तर चर्चा झाली आणि त्याचबरोबर माननीय प्रकाश आवाडे साहेब आमचे नेते, माजी मंत्री, त्यांच्याशी पण चर्चा झाली, हळवणकर साहेबांशी चर्चा झाली. वरिष्ठ पातळीवरती सुद्धा दोघं तिघा नेत्यांच्याबरोबर सुद्धा तिथे चर्चा झाल्यानंतर एक अतिशय सकारात्मक युती ह्या इचलकरंजीमध्ये महायुतीमध्ये या ठिकाणी होत चालली आहे. आणि युती होत असताना आज आम्ही या इचलकरंजीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही तिघंजणं युती करत आम्ही आता पुढे जातो आहे. आता शिवसेनेला आपण आमचे जागा ठरलेत, राष्ट्रवादीच्यासुद्धा आमच्या त्या ठिकाणी जागा ठरलेत आणि त्या पद्धतीनं आमच्या युती करायचं. आमचे एक तरुण तडफदार राष्ट्रवादीचे नेते माननीय सुहासजी जांभळे हे आमच्या महायुतीमधनं प्रभाग नंबर 2मधनं जनरलमधनं हे उमेदवार असतील आणि आमच्या कांबळेताई प्रभाग नंबर 1 मागासवर्गीय महिला सचिन कांबळेंच्या मिसेस आमच्या त्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती, घड्याळ या चिन्हावरती तेही आमच्या ह्या युतीमध्ये त्या ठिकाणी सहभाग असतील आणि ह्या युतीच्या माध्यमातून आम्ही आता पुढं चाललो आहे.
सचिन तिची मिसेस.
काही ठिकाणी आमचा मैत्रीपूर्वक लढतसुद्धा तो त्या ठिकाणी व्हायचा असा विषय आहे, परंतु कार्यकर्त्यांचा उत्साह इलेक्शनला त्या ठिकाणी आहे. परंतु जिथं आम्हाला युती आहे तिथं युती करणं शक्य आहे, तिथं आम्ही युती करतो आहे. आणि जिथं मैत्रीपूर्वक लढत करायची आहे त्या मैत्रीपूर्वक लढतच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आमची दोन्ही पक्षाची तयारी वरिष्ठ लेवल लोकांच्या नेत्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी करतो आहे. मैत्रीपूर्वक लढत ही प्रभाग नंबर 3मध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि बाकीच्या ठिकाणी आमची राष्ट्रवादीच्या म्हणजे 2 आणि 1मध्ये आम्ही एकत्र लढतो आहे आणि बाकीच्या ठिकाणी राष्ट्रवादी, सर्व राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देईल.